स्वयंपाक. या सर्व दिंडी परिसरामध्ये आपले तुळशीराम बाबाजी यांची वारी आता इथे सर्व आनंदाने सर्व समारोप पार पडलेला आहे. आरती झाली. आमचे गु गुरुवर्य डोंगे सर आणि आमचे माऊली ज्ञानोबाजी, आमचे काकाश्री, सर्व असं यजमान आणि बाबांचे साधकगण, वारकरीगण नम्र या भावाने बसलेले असे चिमुकले चिमुकले वारकरी, आमचे मृदुंगमणी आणि ज्येष्ठ श्रेष्ठ आमचे वारकरी दरेकर बाबा, आमचे माय माऊली सर्व असे लहान मुलासारखे चंद्रभागेत बसलेले आहेत. विठ्ठल मग आई मग सर्व झाले ना.
अरे.
बट म्हणा माया.
एक महिना पासून पाय
मग काकाश्री, हा नाही नाही थोडंसं व्हिडिओ घेतला होता.